सयुक्त बहुजन समाज पांढरकवडा यांच्या वतीने हा अहिल्यामाईचा तीनशेवी जयंती आपण आयोजित केलेली आहे आणि या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सर्व बहुजन समाज आणि पांढरकवडा यांच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय आणि मंचासमोर उपस्थित आपण सर्व महिला आणि बांधव, आपण जो कार्यक्रम घेतला हा संयुक्त सर्व समाजाच्या प्रेरणेतून व्हावा, कारण अहिल्याबाईचे कार्य हे कुठल्या एका समाजासाठी नसून सर्व समाजासाठी आहे आणि ते सर्व समाजासाठी काम केल्यामुळे इतिहास हा काही अभ्यासाचा भाग आहे, इतिहास हा व्यासंगाचा विषय आहे, इतिहास हा संशोधनाचा विषय आहे, इतिहास हा चेतनेचा विषय आहे आणि इतिहास हा प्रेरणेचा विषय आहे. जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही आणि जो इतिहास विसरत नाही तो इतिहास घडवल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपण सर्व संयुक्त बहुजन समाजाच्या वतीने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला जे सर्व पा प्रमुख उपस्थित पाहुणे मंडळी लाभलेली आहे त्यांचे सर्वांचे स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक संपन्न झालं असं जाहीर करतो.
धन्यवाद भाऊ. आपल्या ह्या ज्या प्रेरणा आहेत आणि त्या जागी करण्यासाठी आपण हा कार्यक्रम घडवून आणला. यानंतर आदरणीय आनंद भाऊ, बिलकुल आनंद भाऊ यांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतीला, फोटोला अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर तीनशेव्या शताब्दीनिमित्त आज इथे जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सर्व समावेशक सर्व समाज बांधवांतर्फे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू सन्माननीय बबनभाऊ सोयाम, मंचावर उपस्थित आमचे काका सन्माननीय वासुदेवराव शेंद्रे काका, तसेच आमचे मित्र श्री सन्माननीय अयुब भाई शेख, मुख्याध्यापिका सन्माननीय तिरपुडे मॅडम, आमचे शहर अध्यक्ष सन्माननीय बंटीभाऊ जुवारे, उत्तर भारतीय अध्यक्ष श्री धीरजभाऊ शर्मा, सन्माननीय गुडे सर, रामचंद्रभाऊ अडते तसेच मारोतराव भाऊ येवले, नंदुभाऊ पंडित जे आमचे संयोजक आहे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शताब्दी समारोपाचे या सप्ताहाचे ते संयोजक असताना आज इथे उपस्थित सर्व सन्माननीय माता भगिनी, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या एक चांगल्या प्रशासक असून होत्या, या एक चांगल्या प्रशासक होत्या. त्यांच्याद्वारे प्रत्येक नारीलासुद्धा न्याय ते न्याय मिळवून द्यायच्या त्या. त्याचप्रमाणे विविध प्रशासन कसं करायचं हे त्यांच्यापासून शिकण्यासारखं होतं. त्याचप्रमाणे त्यांचं चोंडी जे गाव आहे तिथे सतराशे पंचवीसला त्यांचा जन्म झालेला आहे. सतराशे पंचवीसला जन्म झाला असताना आपल्या महाराष्ट्र सरकारने हा तीनशे स तीनशे जी शताब्दी आहे आपली, हा समारोप हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे महाराष्ट्र सरकारने विविध प्रकारचा, आमच्या पक्षाने सुद्धा तो सर्वप्रथम आम्ही पांढरकवड्यामध्ये पूर्वाभिमुख नंदुभाऊ पंडित यांच्या मार्ग नेतृत्वामध्ये न आपलं पूर्वाभिमुख जे मंदिर आहे मारुती, तिथे आम्ही जलाभिषेक केला होता. त्याचप्रमाणे काल धीरजभाऊ शर्मा यांनी वेशभूषाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आत्तासुद्धा ज्या चार भगिनी आमच्या ज्या वेशभूषामध्ये आल्या, अहिल्याबाई होळकरांच्या अतिशय सुरेख वेशभूषा होती. आणि त्याचप्रमाणे आम्ही आज उद्याला किंवा परवाला या शताब्दीनिमित्त आम्ही मॅ मॅरेथॉनसुद्धा घेणार आहोत. बंटीभाऊ जुवारे आमचे शहराध्यक्ष, असे विविध प्रकारचे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरच्या त्रिशताब्दीनिमित्त कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि मी इथे सांगू इच्छितो, नारी शक्ती काय असते हे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी दाखवून दिलेलं होतं. आणि कोणावरही अन्याय झाला तर त्या समोर यायच्या आणि एक चांगलं प्रशासन, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने जे प्रशासन कसं व्हावं त्या त्याचं एक ज्वलंत उदाहरण दिलेलं आहे. ते ज्वलंत उदाहरण म्हणजे आठ दिवसापूर्वी जी कॅबिनेट बैठक झालेली आहे महाराष्ट्र सरकारची, ती चोंडी या गावी ठेवली होती. त्यामध्ये बरेचसे निर्णय झालेले आहेत. स्मारकसुद्धा मोठं बनणार आहे आपल्या चोंडीला अहिल्याबाई होळकरांचं. असं विविध कार्यक्रम असताना इथे मला आयोजकांनी मला निमंत्रित केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
प्रमाणे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय ह्या देशातील मानवांना समृद्धी आणि सुखाने जगण्याकरिता ज्यांनी आपला उपदेश दिला अशा सर्व महामानवांना, युगपुरुषांना मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जोरदार टाळ्यांच्या कडकडाटीने.